नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक जानेवारीपासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरवर पाच नवीन नियम लागू होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कशा पद्धतीने रेशन कार्डवर मोफत कोणत्या वस्तू मिळणार आहेत व हे नवीन नियम काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एक जानेवारी पासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरवर पाच नवीन नियम लागू होणार. बघा, Ration Card News Update. आपल्या भारत सरकारने एक जानेवारी पासून रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन नियमाचा मुख्य उद्देश हा आहे की सरकारी अनुदानाचा सबसिडी लाभ केवळ गरजू आणि पात्र व्यक्तीपर्यंतच पोहोचावा. अन्न विभागाने आधीच मोठ्या प्रमाणावर अपात्र रेशन कार्डाची ओळख पटवून ती रद्द केली आहे, ज्यावरून सरकारची या विषयातील गंभीरता दिसून येते. जर तुम्ही मोफत रेशन किंवा गॅस सबसिडीचा लाभ घेत असाल तर हे बदल वेळेत समजून घेणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. बघा, ई के वाय सी पूर्ण करणे अनिवार्य. सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आता ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे हे अनिवार्य करण्यात आले आहे. ही प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस पूर्ण न केल्यास लाभार्थ्यांच्या यादीतून तुमचे नाव वगळले जाण्याची शक्यता आहे. यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांनी जवळच्या रास्त धान्य दुकानात जाऊन पॉस मशीनवर म्हणजे या आपल्या आधार कार्डची पडताळणी करणे हे आवश्यक आहे. जे सदस्य कामानिमित्त बाहेरगावी राहतात ते one nation one ration card या अंतर्गत कोणत्याही सरकारी रेशन दुकानातून आपली के वाय सी पूर्ण करू शकता. बघा, अपात्र लाभार्थ्यांवर कडक कारवाई. अन्न विभागाने अशा लाखो लोकांची ओळख पटवली आहे जे चुकीच्या पद्धतीने स्वस्त रेशनचा लाभ घेत होते. जे लोक आयकर भरतात, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांची जमीन मर्यादितपेक्षा जास्त आहे त्यांचे कार्ड बंद केले जात आहेत. आतापर्यंत सुमारे दोन पॉईंट बारा कोटी बनावट कार्ड हे रद्द करण्यात आले असून डिसेंबर अखेर ही मोहीम अधिक तीव्र केली जाईल. जर तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न वाढले असेल किंवा कोणाला सरकारी नोकरी लागली असेल तर स्वतःहून कार्ड परत करणे हे सुरक्षित राहील, अन्यथा अन्यथा जुन्या रेशनची वसुली होऊ शकते. बघा, गॅस सबसिडीसाठी नवीन नियम.
खरं तर गॅस सिलिंडर वापरकर्त्यांसाठी देखील L P G E K Y सीचे नियम आता पूर्वीपेक्षा कडक करण्यात आले आहेत. गॅस सबसिडी सुरू ठेवण्यासाठी ग्राहकांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन आधार पडताळणी करणे बंधनकारक आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ज्यांची के वाय सी प्रलंबित आहे त्यांची सबसिडी सरकारकडून थांबवली जाऊ शकते. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांनी हे लक्षात घ्यावे की सबसिडी ही केवळ आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यातच जमा होईल, जी प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारेही पूर्ण करता येते. बघा, रेशन पोर्टेबिलिटीचा मोठा फायदा. स्थलांतरित मजुरीसाठी आणि नोकरीनिमित्त दुसऱ्या राज्यात राहणाऱ्या या लोकांसाठी रेशन पोर्टेबिलिटीचा नियम पंचवीस डिसेंबरपासून अधिक सुलभ होणार आहे. आता लाभार्थी देशातील कोणत्याही रेशन दुकानातून केवळ आधार क्रमांक किंवा रेशन कार्ड दाखवून आपले धान्य मिळवू शकतील. बायोमेट्रिक ओळख पटल्यानंतर लगेचच धान्य दिले जाईल, ज्यामुळे वारंवार जागा बदलणाऱ्या या कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. ही यंत्रणा अधिक पारदर्शक करण्यात आली असून लाभार्थ्यांना आता रांगेत उभे राहून अवडणुकीचा या ठिकाणी अडवणुकीचा सामना करावा लागणार नाही. बघा, रेशन कार्डवर अतिरिक्त सवलती. अनेक राज्य सरकारने डिसेंबरच्या अखेरीस रेशन कार्ड धारकांसाठी गहू आणि तांदळाव्यतिरिक्त डाळ, तेल, मीठ आणि साखरेचे वाटप करण्याची योजना आखत आहे. काही राज्यांमध्ये तर महिला प्रमुखांच्या बँक खात्यात दरमहा एक हजार ते दोन हजार रुपये थेट जमा केले जाणार आहेत. या अतिरिक्त लाभांचा फायदा घेण्यासाठी तुमचे रेशन कार्ड सक्रिय असणे आणि बँक खाते आधारशी जोडलेले असणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर या सरकारी मदतीपासून तुम्ही पूर्णपणे वंचित राहू शकता. बघा, ऑनलाईन फसवणुकीपासून सावधान राहा. सध्या सोशल मीडियावर मोफत मोबाईल किंवा पाच हजार रुपये देण्याच्या नावाखाली अनेक बनावट संदेश फिरत आहेत, ज्यापासून सावध राहणे गरजेचे आहे. सरकार कोणतीही खात्री केल्याशिवाय किंवा अधिकृत प्रक्रियेशिवाय कोणताही कोणालाही किंवा कोणत्याही थेट रोख रक्कम या ठिकाणी देत नाही. त्यामुळे अनोळखी लिंकवर क्लिक करून क्लिक करू नका आणि रेशन कार्डमध्ये कोणतेही बदल करायचे असल्यास केवळ अधिकृत सरकारी वेबसाईटचा वापर करा आणि कोणत्याही मध्यस्थाला पैसे देऊ नका. स्वतःची सुरक्षितता राखण्यासाठी तुमचा ओ टी पी कोणाशीही शेअर करू नका. हे या ठिकाणी सुरक्षित राहण्यासाठी महत्त्वाचं आहे. बघा, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.